जागतिक सागरी किनारा स्वच्छता दिनाचे औचित्य साधून शनिवार 21 सप्टेंबर रोजी सकाळी वसई विरार शहर महानगरपालिकेतर्फे किनारपट्टी स्वच्छता मोहीम राबविण्यात आली. या मोहिमेत शालेय आणि महाविद्यालयीन विद्यार्थी, सामाजिक संस्थांचे कार्यकर्ते, अग्निशमन जवान, सामाजिक संस्थांचे स्वयंसेवक, बचत गटाच्या महिला, पर्यावरणप्रेमी आणि नागरिक मिळून 13,000हून अधिक जण सहभागी झाले होते. या मोहिमेत एकूण 51 टन कचरा संकलित करण्यात आला आहे. या मोहिमेची जागतिक विक्रमात नोंद करण्यात आली आहे. 21 सप्टेंबर हा जागतिक किनारा स्वच्छता दिवस म्हणून साजरा करण्यात येतो. या दिवसानिमित्त वसई विरार महापालिकेने राजोडी ते कळंब या 2.5 किलोमीटरच्या पट्ट्यात स्वच्छता मोहीम आयोजित केली होती. या मोहिमेसाठी वसई विरार शहराचे प्रथम महापौर राजीव पाटील हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. प्रमुख पाहुण्यांनी समुद्रकिनाऱ्यावरील कचरा उचलून स्वच्छता मोहिमेस आरंभ केला. या मोहिमेत 47 शाळांचे विद्यार्थी, 19 महाविद्यालयांचे विद्यार्थी, 3 सेवाभावी संस्थांचे स्वयंसेवक आणि नागरिक मिळून तब्बल 13,000हून अधिक व्यक्ती सामील होऊन एकत्र येऊन सफाई केली. एवढ्या मोठ्या संख्येने नागरिकांनी एकत्र येऊन समुद्रकिनारा स्वच्छ करण्याची मोहीम राबविल्याने विक्रम प्रस्थापित झाला आहे. या विक्रमाची नोंद वर्ल्ड बुक ऑफ रेकॉर्ड्समध्ये करण्यात आलेली आहे.